श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामींचे भक्त, माझे मायबाप चक्रधर स्वामींचे भक्त, आपण ऐकून राहिलो महत्त्वाच्या लीळा. लीळा नंबर 5. स्वामी श्री चक्रधरजी एक अरण्यात एका वृक्षास्थळी बसले होते. तिकडून एक ससा घाबरत घाबरत पळत आला. त्यांच्या मागे शिकारी कुत्रे साईत शिकार करण्यासाठी येत होते. तेव्हा घाबरलेल्या सशाला बघून दयाळू मयाळू स्वामींनी त्या सशाला मांडी खाली लपवून घेतले. तितक्यात तेथे कुत्र्यासहित शिकारी स्वामींजवळ आले. सांगू लागले की या सशास सोडा, तो आमचा शर्तीचा आहे. स्वामी त्यांना सांगितले, याने तुमचं काय नुकसान केले? मुक्या पशु पक्षींना मारण्यास एवढे उतावीळ का होतात? आपल्या मुलाबाळांचे सुख श्रेय पाहता तर दुसऱ्यांच्या मुलाबाळांना दुःख त्रास का द्यावा? निरर्थक हिंसा करणे महापाप आहे. आजपासून असे नीच कर्माचा त्याग करा. स्वामींच्या अमृतमय वाणीने शांत झाले. शांत झाले. स्वामींचा उपदेश ऐकून शिकारींनी शपथ घेतली की आजपासून शिकार करणार नाही व हिंसा करणार नाही. निर्भय होऊन तुम्ही वनात फिरा, असे सशास सांगून त्यांना वनात सोडून दिले. पा, सशाला स्वामींनी पा कसं हे केलं, जवळ घेतलं. परमेश्वर खूप दयाळू मयाळू आहेत. तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवा, परमेश्वर तुम्हाला खूप सहाय्य करतात. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.